Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अ, नागेश भाऊ, आज आपली भारतीय जनतापार्टी अनुसूचित जाती मोर्चा पुणेजिल्हा सरचिटणीसपदी अ, निवड झाली. अ, नेमकं तुमच्या कुठल्या कार्याला प्रभावित होऊन किंवा तुमचं कार्य काय असं पाह- जनतेसमोर आहे की ते अ, पाहून तुम्हाला आज अ, सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे?
नमस्कार, मी नागेश गायकवाड. आज माझी पुणे जिल्हा सरचिटणीसपदी अनुसूचित जाती मोर्चा या पदी निवड झाली आहे. तरी माझी हे जे पहिले काम केलेले आहेत, रक्तदान शिबिर, सर्व मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण, महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करणे, अ, परत गणपती उत्सव साजरे करणे, फळ वाटप करणे, सरकारी दवाखान्यांमध्ये रुग्णांना मदत करणे, वाढदिवस साजरे करणे, परत अ, सर्व अ, पालखीमध्ये संत तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये फळ वाटप करणे, नाश्ता, जेवण अशा इत्यादी ज्या उप- उपक्रम आम्ही राबवले त्याची दखल घेऊन आज माझी भारतीय जनतापार्टी पुणे जिल्हा सरचिटणीसपदी निवड करण्यात आली आहे.
किंवा गोरगरीब जनतेसाठी तुम्ही अ, कुठले उपक्रम राबवणार आहात?
आज माझी जी निवड झाली त्याबद्दल भारतीय जनता पक्षाच्या इंदापूर तालुक्यातील संघटन वाढीसाठी मी व माझे सर्व कार्यकर्ते सदैव प्रयत्नशील राहतील. मग पक्षवाढीसाठी, गोरगरीब जनतेसाठी मदत करतील, नाही का? तसेच आज इंदापूर तालुक्यातील भाजप पक्षाची जी पिछेहाट झालेली आहे त्यामध्ये सुधारणा करून इंदापूर तालुक्यातील पक्ष मजबूत करण्याचा प्रयत्न करीन. एकच मिनिट. तसेच अं, घेऊ का? तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी केलेली विकास कामे, केंद्र व राज्य सरकारच्या योजना इंदापूर तालुक्यातील गोरगरीब जनतेच्या गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवून जास्तीत जास्त योजनांचा फायदा मी करून देईल आणि तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी यांना विचारात घेऊन काम करेन. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी ऊसाच्या एफ आर एफ आर पी मध्ये जी एकशे पन्नास रुपयाची वाढ केली त्याबद्दल मी केंद्र सरकारचे सहकार मंत्री अमित शहा यांचे पुणे जिल्हा अनुसूचित जाती मोर्चा यांच्या वतीने व पुणे जिल्हा पुणे जिल्ह्यातील माझ्या इंदापूर तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने जाहीर आभार मानतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.